महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती अकोल्यात उत्साहात साजरी करण्यात आली. विविध भागांतून मिरवणुका काढत JayBhim च्या घोषात हजारो अनुयायांनी पुतळ्याला वंदन केले. मेणबत्त्या प्रज्वलित करत कृतज्ञतेचा सागर उमटला. चौदा एप्रिल रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती अकोला जिल्ह्यात मोठ्या उत्सवात साजरी करण्यात आली. उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे या घोषणांनी संपूर्ण शहर दुमदुमून गेले होते. शहरातील अशोक वाटिका परिसर, प्रमुख चौक व वस्त्यांमधून मिरवणुकांचे आयोजन करण्यात आले. सकाळपासूनच बौद्ध उपासक, उपासिका, विविध राजकीय पक्षांचे कार्यकर्ते, सामाजिक संघटनांचे पदाधिकारी आणि मोठ्या प्रमाणावर आंबेडकरी अनुयायी रस्त्यावर उतरले होते. सामूहिक त्रिशरण व पंचशील घेऊन बाबासाहेबांना वंदन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत मेणबत्त्या प्रज्वलित करत हजारो अनुयायांनी महामानवाच्या स्मृतीला अभिवादन केले. मिरवणुकांमध्ये घोषणाबाजी, ढोलताशांचा गजर आणि सामाजिक संदेश देणारे फलक यांचा मोठ्या प्रमाणावर समावेश होता. सर्वत्र JayBhim, जय संविधान, भारत माता की जय या घोषणांनी परिसर दुमदुमला. पोलीस प्रशासनानेही योग्य त्या उपाययोजना करत चोख बंदोबस्त तैनात केला होता. कोणताही अनुचित प्रकार घडू न देता शांतता व सुव्यवस्था राखण्यात आली. संपूर्ण दिवस शहरात उत्सवाचे वातावरण होते आणि बाबासाहेबांचे कार्य पुढे नेत सामाजिक एकतेचा संदेश देत ही जयंती जनसामान्यांच्या सहभागाने स्मरणीय ठरली.